श्री राजशेखरजी येमुल मित्र परिवाराच्या वतीने आयोजित सोलापूर शहर मध्यचे आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या नागरी सत्कार समारंभाला उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, मंचासमोर बऱ्याच वेळापासून बसलेल्या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांनो, सगळ्या साध्या भोळ्या माता भगिनी आहेत, बऱ्याच वेळापासून बसल्या आहेत. खरं आहे ना? हसताय तुम्ही, म्हणजे काय साध्या भोळ्या नाहीत? खरंच साध्या भोळ्या नाहीत बरं का, खूप हुशार आहेत. म्हणजे उगीच तुम्हाला मतदान दिलंय, उगीच तुम्हाला निवडून आणतात असं नाहीये. हिशोब ठेवता की नाही प्रत्येक गोष्टीचा? हिशोब ठेवताय. ज्याचं कर्म चांगलं आहे त्याच्याच मागे राहायचं की नाही? आता राजशेखरजी येमुल यांनी खूप छान प्रश्न सांगितले सगळे, त्याच्यानंतर सगळ्या वक्त्यांनी प्रश्न सांगितले, दादांकडून अपेक्षा व्यक्त केल्या. तुम्हा सगळ्यांना पण आता या सगळ्या अपेक्षा पाठ झालेल्या आहेत, पाठ झालेल्या आहेत. काय काय गरजेचे आहेत सोलापूरला हे सगळं तुम्हाला माहिती आहे आणि दादा करतील हा विश्वास पण तुम्हाला सगळ्याला आहे. मग कशासाठी कार्यक्रम? पण या इतक्या हुशार आहेत ना, आतापर्यंतच्या आमदाराला जेवढं मत देत होते तेवढं तुम्हाला मताधिक्य दिलं. आणि फक्त लाडक्या बहिणीचे 1500 येतात म्हणून दिलाय का तुम्ही? नाही. या माणसामध्ये काहीतरी धमक आहे, आपले प्रश्न सोडवू शकतो. आता आमचे गणेश बत्तूल साहेब म्हणले पुढचे 3 टर्म आता भाजपला हलवू शकत नाही. आमचे व्यंकटेश अण्णा कोंडी साहेब तर म्हणले 50 वर्ष भाजप हलणार नाही. काम नाही केलं तरी निवडून देणार का? काम केलं तर निवडून देणार का काम नाही केलं तरी निवडून देणार? एक माणूस इकडनं चालला होता, परवाचीच गोष्ट आहे, रात्री 11:30 11:45 वाजले होते, रस्त्यावर कोण दिसत नव्हतं आणि जाता जाता विचारायला त्याला प्रश्न पडला, आकाशवाणी याच रोडला आहे का विचारत होता. राजशेखरजी येमूलसारखा एक हुशार माणूस रस्त्यावर होता. त्याने म्हटलं, बाबा रे नमस्कार, आकाशवाणीला जायचं, याच रस्त्यानं जाऊ का? हा याच रस्त्यानं जा. किती वेळ लागेल विचारलं त्याने. चालत राहा येतंय म्हणाले. नाही पण तरी किती वेळ लागेल? चालत राहा येतंय म्हणाले. त्या माणसाला प्रश्न पडला, मी विचारतो काय, किती वेळ चालावं लागणार आहे ते विचारतोय, पण येमूल साहेब काय सांगायलाच तयार नाही, फक्त चालत राहाच म्हणतात. जाऊ दे, माणूस जरा विचित्र दिसतोय असं समजून ते चालायला लागलं. चालायला लागल्यावर थोडं पुढे गेला, येमूल साहेबांनी आवाज दिला, ओ काका इकडे या म्हणाले. म्हटले तुम्ही 12 ते 15 मिनिटात पोचता बघा म्हणाले. ह्या माणसाला प्रश्न पडला, 12 ते 15 मिनिटात पोचतो, आधी विचारलं तर सांगत नव्हता आणि आता 12 ते 15 मिनिटात पोचतोय सांगायला बोलवलं, तुम्ही असं का केलात म्हटले. येमूल साहेब तुम्ही असं का केलं, विचारता तेव्हा सांगत नाही आणि परत बोलून सांगता, असं का केलं? येमूल साहेबांनी सांगितलं, जोपर्यंत तुमच्या चालण्याची गतीच माहीत नाही तोपर्यंत तुम्हाला चालायला वेळ किती लागणार आहे मी कसं सांगणार.
देवेंद्र दादा करू शकतात का नाही हे तुम्हाला कळलंय. आता कसं कळलंय? आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न कुठला? दादा भाषणाला पण जर आले असतील, इलेक्शनच्या प्रचारात आले असतील, पहिला प्रश्न काय सांगितला त्यांनी? दादांनी प्रचारात काय सांगितलं? सोलापूरच्या नावाला एक शाप आहे म्हणाले. कसला शाप आहे? पाण्याचा दिवस. बरोबर आहे. पाण्याचा दिवस असला की कामावरून सुट्टी करावं लागतं, घरी जावं लागतं, पाणी भरावं लागतं. तुमचा पाण्याचा दिवसाचा जो शाप आहे, जो कलंक आहे, तो पुसण्याचा प्रयत्न मी करेन असंच म्हणाले होते ना दादा. आता हा माणूस शब्द पाळतो की नाही पाळत, बाकीच्यांची भाषणं ऐकून ठरवायची गरज आहे का? त्या नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं. तुम्ही जर त्या हिवाळी अधिवेशन बघितलं असेल, दैनिकातून त्याच्या बातम्या वाचल्या असतील, टीव्हीवरून बातम्या बघितल्या असतील. अहो, मुरलेले आमदार आहेत, अनेक वेळा निवडून आलेले आमदार आहेत, पण त्यांनी कुठला प्रश्न मांडला नाही. मी फक्त सोलापूरचं बोलत नाही बरं का, राज्यातले बोलतो आमदार. पण आपल्या देवेंद्रदादा कोठेंनी तिथं संधी निर्माण केली आणि माझ्या सोलापूरच्या माता भगिनींच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, उजनी धरणावरून जी दुहेरी पाईपलाईन चालू आहे त्याच्यासाठी निधी द्यावा लागणार आहे, हे तिथं त्यांनी संधी निर्माण करून मांडलं. आणि ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं पालकत्व स्वीकारलंय, त्यांनी बघा इतक्या तत्परतेने तो प्रश्न मार्गी लावला. आज म्हणजे इथं तुमचा सत्कार स्वीकारायला येण्याआधी तो प्रश्न मार्गी लागलाय. 91 कोटी रुपये आमदार निधीतला पैसा खर्च करायला सुरुवात करण्याआधी 91 कोटी रुपये अतिरिक्त मंजूर करून घेणारा हा आमदार, त्याच्यामध्ये काय धमक आहे हे आपल्या सगळ्यांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळे प्रश्न जे तुम्ही सगळे सांगितले, प्रश्न माहीत अनेकांना असतात, पण सोडवण्याची इच्छाशक्ती असणारा माणूस पाहिजे, त्याच्याविषयी अभ्यास पाहिजे, नेमकेपणानं कुठं कसं मांडलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जाणणारं एक नेतृत्व आपल्या सोलापूर शहराला लाभलंय. केवळ सोलापूर शहरमध्ये नाही, आपल्या संपूर्ण सोलापूरकरांची साठी ही भाग्याची गोष्ट आहे असं मी मानतो की असं नेतृत्व, खमकं नेतृत्व आणि विशेषतः राज्याचं नेतृत्व करणाऱ्या फडणवीस साहेबांचं लाडकं नेतृत्व आपल्याला लाभलंय. निश्चितच राज्यात आणि देशात सत्ता असणाऱ्या पक्षातले हे उमेदवार आहेत, सत्ता असणाऱ्या पक्षातले हे आमदार आहेत, त्यामुळे यांना प्रश्न सोडवायला सुद्धा सहजता असणार आहे. आता आमदार झालेत काय कमी नाही असं पण वाटतं की नाही आपल्याला? आजचीच गोष्ट सांगतो, फक्त माहिती असावं म्हणून. सकाळपासून सोबत आहे. मी सकाळी खाऊन घरातनं निघालो, 9:45 वाजता 9:50ला त्यांना घरातनं बाहेर बोलवलंय.
पूजापाठ केल्याशिवाय घरातनं बाहेर पडत नाहीत. 9:50ला नाश्ता न करता बाहेर पडलेला माणूस आहे, अजून घरी गेलेला नाही. हे कशामुळं? तुमच्या सगळ्यांचं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी लोकांच्या प्रश्नाला प्राधान्य देणं. लोक भेटायला येतात तर त्यांना आधी भेटलं पाहिजे, लोकांचे कार्यक्रम आहेत तर ते कार्यक्रम अटेंड केले पाहिजेत. ही तळमळ असणारा नेता आहे म्हणून हे शक्य आहे. आणि यातून काय कळालं, जसं येमूल साहेबाला त्या माणसाची चालण्याची गती कळाली, त्याला वेळ किती लागणार आहे हे कळालं. दादांच्या ह्या कार्यपद्धतीवरून आपल्याला कळायला पाहिजे, सोलापूरचा रखडलेला विकास जो आहे, सोलापूरची झालेली अधोगती जी आहे, तो बॅकलॉग भरून काढायला आता आपल्याला वेळ लागणार आहे का? आता सरकार गतिमान आहे तसं आपलं नेतृत्व सुद्धा गतिमान आहे आणि खमकं आहे. त्या नेतृत्वाला, त्यांच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो आणि या प्रभागाचे विशेषतः आभार मानतो. या प्रभागात मला वाटतं आठवड्यात हा दुसरा नागरी सत्कार आहे दादांचा. परवाच्या नागरी सत्काराला माझे मित्र विश्वनाथजी पॅटी यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ याच प्रभागात ठेवला होता. त्या समारंभाला मी आयोजित नव्हतो, पण अशीच गर्दी त्या कार्यक्रमाला होती. आणि आज सुद्धा आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येनं देवेंद्रदादांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हा सगळ्या सुज्ञ माता भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असाच कृपाशीर्वाद काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं ठेवा ही विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.